हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. आपण पहिल्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचत आहोत. पुढे सुरू करत राहण्यासाठी करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण या दहाव्या अध्यायामध्ये अर्जुनाला आपल्या विभूतींचं वर्णन करतात. त्यामुळे अर्जुनाला भगवंतांची सेवा करायची आणखीन प्रेरणा मिळेल.
शकू. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना सांगतात <clears throat> की एखादा व्यक्ती आहे, म्हणजे तरुण मुलगा आहे ज्याला इंजिनिअरिंगला जायचं आहे, तर तो काय करतो, वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट आहेत इंजिनिअरिंगच्या, त्याच्याबद्दल कॉलेजेसबद्दल गुणगान ऐकतो आणि मग तेव्हा त्याला तिथे प्रवेश घ्यायचा आहे, ॲडमिशन घ्यायची प्रेरणा मिळते, इच्छा होते. किंवा एखादा व्यक्ती आहे जो आता इंजिनियर बनला आहे आणि त्याला मोठ्या कंपनीत तो विचार करतोय नोकरी हवी आहे, तर तो त्या कंपनीचा नाव लौकिक ऐकतो आणि मग त्या कंपनीमध्ये नोकरी करण्याची इच्छा त्याला होते. तर तसंच आता आपण भगवंतांविषयी ऐकणार आहोत, जेणेकरून भगवंतांची भक्ती करण्यासाठी आणखीन आपल्याला आणखीन प्रेरणा मिळणार आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, आता या दहाव्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांची भक्तीला प्रकट करायला आणि वर्धित करायला भगवान श्रीकृष्ण स्वतःच्या विभूतीबद्दल, ऐश्वर्यांबद्दल विस्ताराने वर्णन करतील, ज्यांच्याबद्दल आधीच्या अध्यायात थोडक्यात त्यांनी सांगितलं होतं. आधीच्या अध्यायांमध्ये अगदी थोडं थोडं सांगितलं होतं, पण हा जो विभूती योग नावाचा दहावा अध्याय आहे त्यात भगवंत आपले सगळे जे ऐश्वर्य आहेत, जे प्रमुख प्रमुख ऐश्वर्य आहेत, विभूती आहेत, त्यांचं विस्तारपूर्वक वर्णन करणार आहेत. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, हे महाबाहू अर्जुना, पुन्हा तू माझ्या कल्याणकारी वचनांचं श्रवण कर, ऐक. आपण सुरुवातीलाच वाच वाचलं बघा, भूय एव, नंतर म्हटलंय शृणु मे परमं वच. तर इथे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला श्रवण करण्याची आज्ञा देत आहेत. पुन्हा ऐक, हा अशी आज्ञा देत आहेत. तर जरी अर्जुन हा अगदी पहिल्यापासून भगवान श्रीकृष्ण जे काही सांगतात ते ऐकतच होता, पण पुन्हा भगवंत इथे काय म्हणतात, शृणु मे, शृणुमेचा आपण शब्दशः अर्थ बघितलं तर काय, ऐक मे म्हणजे माझं हे जे वचन आहे ते नीट ऐक. तर असं शृणुमे सांगून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत की आता मी जे तुला ज्ञान सांगणार आहे ते तू खूप लक्षपूर्वक ऐक. तर वैष्णवाचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्णांची ही जी वचनं आहेत ती सगळ्यांसाठीच कल्याणकारी आहेत आणि आपल्याला मात्र काय आपलं हित कशात आहे ते समजत नाही, पण भगवंत आपलं हित करण्यासाठी आपल्याला हे सगळं अर्जुनाच्या मार्फत ज्ञान देत आहेत. तर एक उदाहरण दिलं जातं की हे जे सहा गोस्वामी आहेत, आपण देव्हाऱ्यात त्यांचा फोटो बघतो हा, तर त्यामध्ये एक आहेत श्रील सनातन गोस्वामी. ते महान पंडित होते, श्री चैतन्य महाप्रभूंचे खूप प्रिय होते. तर ते चैतन्य महाप्रभूंना म्हणतात, सनातन गोस्वामी म्हणतात, आपणार हित अहित किछू नाही जानी. हे भगवंता, मला माझं हित कशात आहे अहित कशात आहे काही कळत नाही, असे हे नम्रपणे सनातन गोस्वामी सांगतायत आणि चैतन्य महाप्रभूंकडून आणखीन आणखीन आध्यात्मिक ज्ञान ऐकण्याचा प्रयत्न करत आहेत. तर तुम्ही मला उपदेश द्या असं सनातन गोस्वामींना म्हणायचं आहे. तर भगवान श्रीकृष्णांनी हे भगवद्गीतेचे उपदेश दिले आहेत आणि त्यामुळेच तर आपण सगळे आहोत जे भक्तीत आहोत, तर आपल्याला भ- मनुष्य जन्म जो मिळाला आहे त्याच्याबद्दल आपण विचार करायला सुरुवात केली आहे आणि भगवंतांचे उपदेश ऐकून, भक्तांकडून हे ऐकून आपण भक्ती पण करू शकत आहोत. तर आपण प्रयत्नपूर्वक स्वतःला भक्तिमय कार्यामध्ये आता संलग्न करतोय, जोडतोय. का? कारण आपल्याला आता पुढचा जन्म आहे तो भक्ताचा हवा आहे. जर माझी भक्ती पूर्ण झाली नाही तर कमीत कमी पुढचा जन्म भक्ताकडे घेईन, भक्ती पूर्ण करेन आणि भगवंतांच्या धामात जाईन. किंवा आपल्याला पुढचा जन्म कदाचित याच जन्मात भक्ती पूर्ण झाली तर भगवंतांच्या धामात पुढचा जन्म हवा, यासाठी आपण सगळेजण आता सतर्क झालेलो आहोत. जसं यासाठी एक उदाहरण दिलं जातं की आपण जेव्हा भगवद्गीतेचा तीन पॉईंट तेरा हा श्लोक वाचतो किंवा कोणाकडून तरी भक्तांकडून ऐकतो आहोत, तीन पॉईंट तेरा मध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, यज्ञशिष्टाशनो संतो मुच्यन्ते सर्व किल्बिषै भुंजते तु अघम पापा ये पचंती आत्मकारणात. भगवत भक्त हे सर्व प्रकारच्या पापांतून मुक्त होतात, कारण ते सर्वप्रथम यज्ञालाच अर्पण केलेलं अन्न ग्रहण करतात. तसे जे भगवत भक्त आहेत ते यज्ञाला म्हणजेच भगवंतांना हे जे नैवेद्य, जे स्वयंपाक केला आहे ते अन्न अर्पण करतात आणि त्यामुळे ते सर्व प्रकारच्या पापांतून मुक्त होतात. इतर लोक जे आपल्या स्वतःच्या इंद्रिय भोगाकरिता भोजन बनवतात ते खरोखरच केवळ पापच भक्षण करतात. तर असा हा तीन पॉईंट तेरा श्लोक जेव्हा आपण वाचतो, भक्तांकडून ह्याचा अर्थ नीट समजून घेतो, तेव्हा आपण ठरवतो की आता मला नैवेद्य दाखवायचा आहे, मला स्वतःला सुद्धा पाप खायचं नाहीये. कारण या श्लोकावरून आपण जाणलंय की भगवंतांना नैवेद्य दाख-, दाखवला नाही तर आपण नुसतंच अन्न शिजवतोय आणि खातोय आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी, तर ते कसं आहे, आपण पाप खाण्यासारखं आहे. आणि त्यामुळे हे ऐकल्यापासून आपण काय नैवेद्य दाखवायला सुरू केली आहे. तर अशा प्रकारे जे भगवंतांविषयीचे जे श्रवणम आहे ते अतिशय महत्वाचं असतं. तर हे एक वैष्णवाचार्य समजवतात याबद्दल की ऐकल्यामुळे आपल्याला आपला भविष्यकाळ दिसतो. तर इंग्रजीत ते म्हणतात, when we hear then we can see our future. म्हणजे जेव्हा आपण हे श्रवण करतो, भगवंतांविषयी आध्यात्मिक ज्ञान घेतो, तेव्हा we can see our future, तेव्हा आपल्याला आपला भविष्यकाळ दिसतो. म्हणजे काय ते नीट जाणून घेऊया. आता भक्तीत येण्याच्या आधी भगवंतांचं धाम, गोलोक धाम वगैरे आपल्याला, म्हणजे तुम्हाला माहित नाही पण मला तरी काहीच माहिती नव्हतं. तर जीवनात काय करायचंय असं कुणी विचारलं तर सर्वसामान्यपणे ध्येय काय असतं, भरपूर शिकायचं, पैसे कमवायचे, आरामात राहायचं, मज्जा करायची. हा, पण जेव्हा भगवंतांचे हे उपदेश भक्तांद्वारे आपल्याला कळले आणि आपलं जीवन आहे ते पूर्णपणे बदलून गेलं, तर आता आपला भविष्यकाळ भक्तिमय असेल हे आपल्याला स्पष्ट दिसतंय. का? कारण आपण भगवंतांना शरणागत होऊन भक्ती, भगवंतांची भक्तिमय सेवा करायला सुरुवात केली आहे आणि त्यामुळे आपण जाणतोय की आपला भविष्यकाळ आहे तो भक्तिमय असेल. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांसाठी हे कल्याणार्थ असे उपदेश देत आहेत. तर हे आपण नीटपणे लक्षात ठेवलं पाहिजे आणि भगवंतांच्या आज्ञेनुसारच आपण वागायला पाहिजे. जसं आपण नवव्या अध्यायाचा शेवटचा श्लोक बघितला नऊ पॉईंट चौतीस, त्यात आपण वाचतो, भगवंत म्हणताहेत, वाचूया सगळेच जण नऊ पॉईंट चौतीस हा श्लोक. <clears throat> मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामेवेश्यसि युक्तैवं आत्मानं मत्परायण. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर, माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. तर हे सगळे उपदेश आहेत ते आपण जाणलं पाहिजे की हे भगवंतांनी मला दिलेले उपदेश आहेत आणि असं जाणून आपण या उपदेशांचं स्वतः पालन केलं पाहिजे. आणि अशा भगवंतांनी दिलेल्या उपदेशाचं तंतोतंत पालन केलं तर आपण शंभर टक्के भगवंतांबरोबर कनेक्ट होऊ, जोडले जाऊ. तर श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते शेवटी लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, तुझं हित करण्याच्या इच्छेने आता मी तुला काही वचनं सांगेन जे माझ्या दिव्य विभूतींच्या संबंधातलं असेल. तर मी असं तुला काही सांगणार आहे माझ्या दिव्य विभूतींच्या संबंधांमधलं. तर हे अर्जुना, तू ज्ञानवान आहेस तरी तुला चकित करण्याच्या उद्देशाने मी तुला हे ज्ञान सांगेन. मी जाणतो की माझी वचने ऐकताना तू सुखाचा अनुभव करतोस. मी जेव्हा बोलतो तेव्हा तुला वाटतं जणू काही अमृतच तू प्राशन करतो आहेस, पितो आहेस. तर मी तुझ्यातली भक्ती जागृत करायला आणि ती भक्ती वर्धित करायला, वाढण्यासाठी मी तुला ही हितकारक वचने सांगणार आहे. तर अशा प्रकारे आपली ही जी गीताभूषण टीका आहे श्रील बलदेव विद्याभूषण यांद्वारे लिखित, ती या श्लोकावरची वाचून पूर्ण झाली आहे.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.